हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, नोबल पारितोषिक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण होती? Option A Pratibhatai Patil, B Indira Goswami, C Kiran Bedi, D Mother Teresa. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मदर तेरेसा. 1979मध्ये नोबल शांतता पारितोषिक जिंकणाऱ्या मदर तेरेसा या भारतीय पहिल्या महिला होत्या. त्यांचा जन्म 26 ऑगस्ट 1910 रोजी झाला होता. त्यांनी 1950मध्ये मिशनरीज ऑफ चॅरिटीची स्थापना केली होती. त्यांना 1962मध्ये रमन मॅगसेसे यांचा शांततेचा पुरस्कार मिळाला होता. प्रश्न दुसरा आहे, भारतातील सर्वात उंच मूर्ती कोणती आहे? Option A statue of Hanuman, B statue of Buddha, C statue of Liberty, D statue of Unity. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option D statue of Unity. Statue of Unity याची उंची 182 मीटर आहे. 2018मध्ये ही मूर्ती पूर्ण झाली होती. स्टॅच्यू ऑफ युनिटी हे सरदार वल्लभभाई पटेल यांचे प्रतिनिधित्व करतो आणि ही जगातील सर्वात उंच मूर्ती किंवा पुतळा आहे. प्रश्न तिसरा आहे, भारतातील पहिले महिला विद्यापीठ कोणते आहे? ऑप्शन ए वनस्थळी विद्यापीठ, बी श्री पद्मावती महिला विद्यापीठ, सी LSR महिला विद्यापीठ, डी SNDT महिला विद्यापीठ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी SNDT महिला विद्यापीठ. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ म्हणजेच SNDT विद्यापीठ हे भारतातील पहिले महिला विद्यापीठ आहे. याची स्थापना 2 जुलै 1916मध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली होती. हे भारतातील पहिले महिला विद्यापीठ आहे. प्रश्न चौथा आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? Option A Rajiv Gandhi, B Lala Lajpat Rai, C Womesh Chandra Banerjee, D Bal Gangadhar Tilak. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वोमेशचंद्र बॅनर्जी. डिसेंबर 1885मध्ये पक्षाची स्थापना झाल्यानंतर वोमेशचंद्र बॅनर्जी हे त्याचे पहिले अध्यक्ष बनले होते. त्यांचा कार्यकाळ हा एक वर्षाचा होता. 1885 ते 1933पर्यंत त्यांचा अध्यक्षतेचा काळ होता. प्रश्न पाचवा आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? Option A Yamuna, B Ganga, C Godavari, D Savitri.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गंगा. गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी म्हणून ओळखली जाते. ही भारताच्या पश्चिमेकडून उगम पावते, ज्याला गंगोत्री हिमनदी असेही म्हणतात. गंगा नदीची लांबी एकूण 2525 किलोमीटर आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.